हाय, हॅलो, नमस्कार. मी अमोही स्वागत करत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे सोमवारचा. तर शिवात्मज आणि श्रेयांशला घेऊन आम्ही खाली गेलो खेळायला. तर शिवात्मज आणि श्रेयांश मस्त एन्जॉय करताय. शिवात्मजा आणि श्रेयांशला स्लायडिंग खेळायला खूप आवडतं. ते दुसऱ्या कोणत्या खेळण्या खेळतच नाहीत, नुसतं स्लायडिंगवर खेळायचं मानतात. तर ते दोघं इथं स्लायडिंग खेळत आहेत. तर सॅटर्डे संडे खूप एक्झर्शन आणि ट्रॅव्हलिंग झाल्यामुळे आम्ही सोमवारी असं ठरवलं की आपण घरीच आराम करूयात. त्यामुळं बाहेर कुठे गेलो नाही फिरायला. तर त्यामुळे शिवात्मजा आणि श्रेयांशला खाली गार्डनला घेऊन खेळायला घेऊन जावं लागलं. आणि हा सोसायटीचा व्ह्यू आहे. इथे खूप छान असं स्विमिंग पूल आहे खाली सोसायटीमध्ये. तर शिवात्मजा आणि श्रेयांश पाण्याचा आनंद घेत आहे तिथं. आणि इथलं वातावरण पण खूप शांत आहे, म्हणजे सोसायटीमध्ये खाली एकदम शांतता आहे. आणि तुम्ही पाणी पण तुम्ही बघू शकता, पाणी पण खूप स्वच्छ असं पाणी आहे. आणि शिवात्मजा शिवात्मजाला असं वाटतंय की उडी मारून आत जाऊ की काय. आणि इथं शिवात्मजाला दिसलेला आहे बेडूक. तर शिवात्मजा बेडकासोबत खेळतीये. आणि इथे चाललेली आहे मेट्रो. आणि इथे शिवच्या आत्याच्या घरापासून मेट्रो खूप जवळ आहे.
आणि शिवात्मजाला देखील मेट्रो बघायला खूप आवडतं. आणि नंतर मी कंटिन्यू करत आहे मंगळवारी. तर शिवात्मजा आणि श्रेयांश dance करत आहे तिथं. आता या व्हिडिओमध्ये मला सॉंग्स प्ले करता येणार नाहीत, त्यामुळे मी म्यूट केलेला आहे व्हिडिओ आणि व्हॉइस ओव्हर करत आहे. आणि शिवात्मजा आणि श्रेयांश खूप छान असा dance करत आहे तिथे. आणि हे दोघं एकत्र आल्यानंतर खूप जास्त धिंगाणा आणि मस्ती करतात आणि त्यांना आवडतं देखील एकमेकांसोबत खेळायला आणि एकमेकांसोबत राहायला. आणि हे dance करायचे थांबतच नाही आहे, तर एक झालं की एक सॉन्ग प्ले करा असं म्हणतात. आणि त्यांचा dance करता करताच खेळ देखील सुरू झालेला आहे. आणि यानंतर आम्ही दिवसभर आराम करणार आहोत आणि ऑफिसचं काम देखील आहे, त्यामुळे संध्याकाळी थोडं बाहेर जाणार आहोत. जर पॉसिबल झालं तर व्हिडिओ करेल, नाही तर नाही करणार.
आणि इथे या दोघांचा dance संपतच नाही आहे. अजून गाणे लावा म्हणताय आणि खूप वेळ झाला तरी हे dance च करताय. ते जास्त काही वेगळं करत नाही आहेत, पण तरी देखील त्यांचा dance बघायला छान वाटतंय.